आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, नवा महाराष्ट्र न्यूज सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. जयसिंगपूर येथील सांगली कोल्हापूर महामार्गावरील हॉटेल जय अंबाच्या मागील बाजूला असलेल्या चिपरी बेघर वसाहतमधील रहिवाशांनी येत्या लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतला आहे. या ठिकाणी नागरी सुविधा अपुऱ्या आहेत, ते काही लोकप्रतिनिधींना या ठिकाणी सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या नाहीत. अनेक वर्ष या भागातील सर्वसामान्य जनतेने ग्रामपंचायतसह आमदार, खासदार तसेच पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्याकडे या भागातील अपुऱ्या नागरी सुविधांबाबत तक्रारी निवेदनाद्वारे कळवले होते. तरीही या भागात क्वचितच सोयी उपलब्ध आहेत. रस्ता पूर्ण करत असताना त्याचा पूर्ण आराखडा धरूनच टेंडर काढले जाते, मग अर्ध्यावरच निकृष्ट दर्जाचे डांबरीकरण करून रस्ता अपुरा सोडला जातो. येथील नागरिकांनी रस्ता अपूर्ण का सोडला असे विचारले असता निधी संपला आहे, निधी आल्यावर बघू, निधी आला तरच रस्ता करू, नाहीतर नाही असे उडवाउडवीचे उत्तरे दिली जातात. त्यामुळे या भागातील संतप्त नागरिकांनी येत्या लोकसभेवर बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतला आहे. मनाली कॉर्नर बेघर वसाहत रोड पासून रेल्वे स्टेशन पर्यंतचा संपूर्ण रोड गेली अनेक वर्ष खड्ड्यामध्ये आहे. या ठिकाणी खड्ड्यात रोड की रोडवर खड्डा असा प्रश्नचिन्ह उभा आहे. नागरी सुविधा पुरवण्यामध्ये लोकप्रतिनिधी असमर्थ असतील तर त्यांनी या ठिकाणी प्रचारासाठी येऊ नये. तसेच या ठिकाणी मते मागण्यासाठी येणार असल्यास पहिला येथील सर्वसामान्य जनतेच्या सर्व सोयी सुविधा तसेच रस्ते, गटारी यांच्या समस्या सोडवाव्यात, मगच मते मागायला यावेत असे सामाजिक कार्यकर्ते विलास राजपूत आणि उपस्थित नागरिकांनी आपली मनोगते व्यक्त केली आहेत. याच भागात गोसावी समाजाचे अनेक नागरिक राहत आहेत. त्यांच्या भागातही लोकप्रतिनिधींनी कोणत्याच सोयी सुविधा उपलब्ध केल्या नाहीत. त्यांनीही आमच्या प्रतिनिधीशी बोलताना खंत व्यक्त केली आहे. येणाऱ्या सर्व सर्वच निवडणुकीवर बहिष्कार घालण्याचा निर्णय या भागातील नागरिकांनी घेतला आहे. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी चिपरीहून कॅमेरामन राजू इनामदारसह हुसेन शेख.
नाही दिसतंय का? दिसतंय.
हो घ्या गाडी, घ्या की गाडी घ्या की पुढं. हा बोला.
येत्या निवडणुकीत होणार काय? मतदान बहिष्कार. येत्या निवडणुकीत होणार काय? मतदान बहिष्कार. आमचा रस्ता मतदान बहिष्कार. मग रस्ता झाल्या.
सांगायचं सुरुवातीला व्यवस्थित, हळू सांगायचं, दोन मिनिटात व्यवस्थित सांगायचं काय काय अडचण झालंय.
नमस्कार. आजच्या रस्त्याची परिस्थिती जर ही बघितली, अतिशय घातक आहे. रस्त्यावर पावला पावला एक डबरे डबरे पडले आहेत. संध्याकाळी तर अतिशय व्यवस्था खराब आहे. रस्त्याच्या गाड्या फास्ट आहेत, रहदारी खूप वाढलेली आहे. त्या मानाने ह्या रस्त्याची परिस्थिती अजिबात चांगली नाही. सगळ्यांच्या जीवाला घातक अशी परिस्थिती आहे. रस्त्याचं पूर्ण चित्रीकरण केलं आहे, पूर्ण सगळ्या तुमच्या नजरेसमोर आहे.
सगळ्यांनी विचार करून ह्या मतदानाला आम्ही बहिष्कार टाकण्याचा निर्णय पूर्ण सगळ्यांनी मिळून घेतलेला आहे. त्यापुढे निर्णय घेऊन आम्हाला सरळ सरळ सांगा.
साठी आत्ता या रस्त्याची दुरावस्था जी झालेली आहे, ह्या अत्यंत बिकट परिस्थिती झालेली आहे. लोक बाजारातून येत असताना शेवटपर्यंत त्यांच्या घरापर्यंत पिशव्या जातील का नाही, का रस्त्यात बाजार तुटून पडतोय ह्याची बी काळजी असते. हे करत असताना काही वेळेला लोक लोकांचा अपघात सुद्धा झालेले आहेत. हे अपघात हे इथं एक साध्या स्वरूपाचे झाल्या कारणानं ह्याची नोंद कुठेही झालेली नाही. तर या पद्धतीनं ह्या भागातल्या रस्त्याचं जर काही नाही झालं तर आज या ठिकाणची सगळी जनता अशा मनस्थितीमध्ये आहे की येत्या विध लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याच्या मनस्थितीमध्ये आहे.
बहिष्कार टाकला जाईल.
आणि या ठिकाणी अशी ही कंडिशन येऊ नये. लोकसभे
आतापर्यंत तुम्ही कोणकोणत्या लोकप्रतिनिधींना निवेदन दिलं आहे रस्त्याबाबत?
आम्ही या भागातल्या नागरिकांनी वेळोवेळी ग्रामपंचायतीला आम्ही सूचित केलेलं असताना ग्रामपंचायतीमार्फत फक्त निवेदनं दिली. हे ही निवेदनं स आपले राज्याचे राज्यमंत्री सदाभाऊ खोत, चंद्रकांतदादा पाटील, खासदार राजू शेट्टी, आमदार उल्हास पाटील अशा सगळ्या लोकप्रतिनिधींना इथल्या रस्त्यासंदर्भात सूचना दिलेली आहे. परवाच दोन महिन्यापूर्वी खासदार साहेबांच्या ऑफिसला मी स्वतः जाऊन पत्र देऊन आलो आहे की ताबडतोब हे रस्ता होणं गरजेचं आहे. असं असताना देखील त्यांच्या कार्यालयातून मला सांगण्यात आलेलं होतं की पंचवीस पंधराच्या याच्यामधून आम्ही तो फंड धरतो आणि तुम्ही त्याची काळजी करू नका, तुमचा रस्ता मंजूर होऊन जाईल. परंतु त्याच्यावर बी त्यांचं काहीच उत्तर आलेलं नाही. मी सतत संपर्कात होतो, परंतु त्यांच्याकडनं कोणत्याही प्रकारचं उत्तर आम्हाला मिळालेलं नाही. तर या घटनेचं, या लोकांच्या मानसिकतेचं गांभीर्य लक्षात घेऊन याच्यामध्ये कोणत्याही प्रकारे इथं लोकप्रतिनिधी लोकांना बोलवू शकत नाहीत, कारण या ठिकाणी येण्यासाठी हा एकमेव मार्ग आहे.
हे गणा पुढे या.
आणि इथले जे युवा वर्ग आहे, युवा वर्ग आत्ता ह्याच्यामध्ये टोटल मनस्थितीमध्ये अशी आहे की कोणत्याही लोकप्रतिनिधीला, कोणत्याही पक्षाला किंवा पक्ष संघटनेला या ठिकाणी प्रचारासुद्धा साठी सुद्धा येऊ द्यायचं नाही असं इथल्या युवा वर्गाने ठरवलेलं आहे.
मतदान बहिष्कार म्हणायचं सगळे.
कारण जास्तीत जास्त
पुढे या, पुढे या, या पुढं, सगळी पुढे या, सगळी पुढे या.
आम्ही हे या पुढे या.
थांब की इकडे ये इकडे
मागं मॅप दाखवायचे असते.
इकडे
हे आम्हाला उद्या मध्ये.
हम्म.
चिपरी गाव गावामध्ये प्रभाग क्रमांक चार आणि पाच हे दोन वार्ड या ठिकाणी आहेत. या दोन वार्डाच्या चिपरी फाट्यापासून आत येण्यासाठी हा प्रमुख रस्ता चाळीस फुटी मार्ग आहे. आणि ह्या चाळीस फुटी मार्गाचं दोन हजार तीन साली अर्थसंकल्पातून ह्याचं डा खडीकरण डांबरीकरण झालेलं होतं. दोन हजार तीन पासून वेगवेगळे लोकप्रतिनिधी आले गेले, बऱ्याच ग्रामपंचायत इलेक्शन झाल्या, पंचायत समिती, जिल्हा परिषद इलेक्शन झाल्या, विधानसभा झाल्या. प्रत्येक वेळेला येणारा लोकप्रतिनिधी हा त्यांचे कार्यकर्ते आणि लोकप्रतिनिधी हे या ठिकाणी येऊन लोकांना फक्त आश्वासनं देऊन गेलेत. परंतु ज्या ज्या वेळेला निवडणुका झाल्या त्या त्या वेळेला ह्या लोकांनी आम्हाला आश्वासनं दिली की तुमचे रस्त्याचं सोय करू, पाण्याची सोय करू, लाईट वगैरे सगळ्या नागरी सुविधा देण्याचं आश्वासन देऊन या ठिकाणी लोक गेलेले आहेत, परंतु त्याच्यानंतर या ठिकाणी कुणीच लक्ष दिलेलं नाही. या ठिकाणच्या जनतेचा वापर फक्त मतदानापुरताच केला जातो. या ठिकाणची जनता अशी आहे का की बाबा ह्या ग्रामीण भागामध्ये कुणी एकत्र होत नाही, कुणी एकत्र येत नाही, जे ते आपल्या आपल्या कामामध्ये असतो, मोलमजुरी खा करून खाणारे लोक असतात आणि ह्या मोलमजुरी करून खाणाऱ्या लोकांच्यासाठी कुठल्याही प्रकारचं आश्वासन देऊन गेल्यानंतर एकदा दिलं.